दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये श्रीरामाची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. प्राण प्रतिष्ठापना आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते होणार आहे. ते होत असताना त्या ठिकाणी सर्व देशातील सर्व भागातील लोकांना जाता येणार नाही, म्हणून आपल्या भागामध्ये सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व आपले सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय खाडेभाऊ यांच्या वतीनं या ठिकाणी क्रीडा संकुलावर त्यांनी श्रीरामाची जी मंदिराची उभारणी झालेली आहे त्याच त्याची प्रतिकृती या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. आणि जे अयोध्येमध्ये का बावीस दिनांक बावीस ते तीस तारखेपर्यंत जे कार्यक्रम होणार आहेत त्या सर्वच कार्यक्रमाचं नियोजन याही ठिकाणी केलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये सर्वच भागातील लोकांनी सहभाग घ्यावा. आम्ही पण येणार आहे, आपणही सर्वांनी त्या ठिकाणी येऊन कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा व श्रीरामाचे दर्शन घ्यावं असं मी आवाहन करतो.